नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं इयत्ता तिसरीच्या इंग्रजी विषयामध्ये. आज आपण पान क्रमांक 6 वरील 4 अक्षरांचा सराव घेणार आहोत. बघा, ही अक्षरं आपण पहिली आणि दुसरीमध्ये शिकलो आहोत. आज फक्त आपण याचा सराव घेणार आहोत आणि त्याच्याशी संदर्भात काही स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा, BCPT, त्यामध्ये पहिला स्वाध्याय आहे जॉईन the same words. सारखे शब्द काय करायचे आपल्याला, रेषेने जोडायचे. बघा, बॉल बॉल, बघा बॉल या ठिकाणी बॉल सोबत जोडला. त्यानंतर आहे कॅट. हे बघा, हे कॅट कुठे आहे? कॅट हे आहे का? नाही. हे आहे का? नाही. कॅट, चला मग कॅट काय करायचा, कॅट सोबत जोडायचं. त्यानंतर आहे पॉट. बघा, POT pot, इथं पण आहे, पण हा पॉट पोटॅटो, हा कप, मग पॉट असं जोडायचं. बघा पॉट, आलं लक्षात? पुढं बघा, टायगर कुठे दिसतंय? हे आहे का? हे आहे का? हे अरे नाही, टायगर याला या ठिकाणी असं जोडायचं. आलं लक्षात? स्वाध्याय दुसरा बघा, join the same letters with a line. सारखे अक्षर काय करायचे, लाईननं जोडायचे. बघा, टीला टी सोबत जोडलं. चला सीला जोडूयात आपण, सीला सी सोबत. बघा डी कुठे आहे? हे इथं वर, डीला डी सोबत. ए कुठे आहे? हे इथं वर, एला ए सोबत. ई कुठे आहे? बघा या ठिकाणी ईला ई सोबत. बी कुठे आहे? हा हे वर, बघा बीला बी सोबत. पी बघा, पीच्या समोरच पी आहे. हे आहे एन, बघा एनला एन सोबत आणि एचला एच सोबत. बघा किती सोपं होतं. चला आता पुढचं स्वाध्याय 3, spot the letter in the words. Words म्हणजे शब्द, शब्दामधले एक अक्षर ओळखा. जॉईन the same letter, आणि ते सारखे अक्षर जोडायचे आपल्याला. बघा उदाहरण दिलेलं आहे बी. बघा बॅटमध्ये बीला जोडलं, हॅबिटमध्ये बीला जोडलं, रबरमध्ये बी दोनदा आहे बीला जोडलं, टबमध्ये बी आहे बीला जोडलं, बॉलमध्ये बी आहे बीला जोडलं. चला आपण सुरू करूयात मग. बघा सी, यामध्ये सी कुठे? 1 नंबर सी. यामध्ये सी कुठे? एक नंबर सी. परत बघा कॅटमध्ये सी, परत कॉकमध्ये सी, परत लॉकमध्ये सी. आलं लक्षात? पुढं बघा, पी काय आहे? पी. पीचा आवाज काय? प. जंप, शेवटी पी आहे. स्टॉप, शेवटी पी आहे. पॉट, सुरुवातीला पी आहे. ॲपल, बघा दोन पी आहेत. आणि प्लीज हे पी. समजलं? चला पुढे बघा, टी. बघा या ठिकाणी टी, परत टी, स्टँड, परत टी, बेस्ट, परत टी, टॉप, परत टी, टेस्टमध्ये दोन टी आहेत. अशाप्रमाणे आपण BCPT हा स्वाध्याय सोडवला. Thank you.